मागच्या काही दिवसात ड्रग माफिया ललित पाटील प्रकरणामुळे पुणे शहर चर्चेत आलंय आणि पुण्यातील ड्रग रॅकेटची पाळमुळं खणली जात असतानाच आता पुन्हा एकदा ड्रग रॅकेटचा आंतरराष्ट्रीय कनेक्शनही उघडकीस आलाय पुणे पोलिसांनी केलेल्या अत्यंत वेगवान हालचालींमुळे देशभरात आणि परदेशात स्मगलिंगसाठी चाललेल्या जवळपास सतराशे किलो एम डी अर्थात मेफेड्रॉन पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी छापेमारी करून जप्त केलाय पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या दहा टीम छापेमारी केली आहे यामध्ये पुणे जिल्ह्यातील दौंड त्याचबरोबर दिल्ली कराड सांगली यामध्ये समावेश आहे विशेष म्हणजे यातील काही पदार्थ हे लंडनलाही गेल्याचं तपासात समोर आलंय पुणे बनलं ड्रग्ज कॅपिटल सतराशे किलोचं एमडी जप्त दिल्लीत पाच आरोपींना घेतलं ताब्यात सांगली जिल्ह्यातही शोध मोहीम सुरू पुण्याच्या बाहेर गुन्हे शाखेचे पंधरा पथक रवाना एकूण आठ आरोपींना या प्रकरणी अटक परदेशी व्यक्तींचाही या संपूर्ण ड्रग्ज रॅकेटमध्ये सहभाग काही अंमली पदार्थ कुरिअर मार्फत लंडनला तीन हजार कोटींपेक्षाही अधिक किमतीचे हे अंमली पदार्थ मेफेड्रॉन तस्करी प्रकरणी दौंड मुंबई दिल्लीसह देशभरात छापे पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेनं आतापर्यंतच्या कारवायांमध्ये तब्बल सतराशे किलोपेक्षाही अधिक मेफेड्रॉनचा साठा जप्त केलाय तीन हजार कोटी रुपयांपेक्षाही अधिक रकमेचे मेफेड्रॉन पोलिसांनी जप्त केलेत पुण्यातील विश्रांतवाडी येथील भैरव नगरमध्ये असलेल्या एका गोदामातनं तब्बल पंचावन्न किलो तर कुरकुंब एम मधील एका फॅक्टरीतनं पाचशे किलोच्या आसपास साठा करून ठेवण्यात आलेला होता या ठिकाणी एमडीची निर्मिती केली जात होती अटक केलेल्या तिघा आरोपींकडून मिळालेल्या माहितीनुसार निर्मिती कुरकुममधील एका कारखान्यामध्ये केली जात समोर किलोचे तब्बल कोटी एम डी जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे एकूण टोटल यापैकी जे आठ आरोपी सध्या अटक किंवा ताब्यात आहे त्यांचे विस्तृत तपशील आपल्याला नंतर देण्यात येईल सगळ्यांचे रोल पण आत्ता व्हेरीफाय होत आहे जे कोणी या प्रकरणात मॅन्युफॅक्चरर एक्सपर्ट टेक्निकल एक्सपर्ट पुरवणारे लोक किंग पिन मास्टर माइंड जे पूर्ण रॅकेट चालवत होते जे कुरिअरमध्ये म्हणजे ट्रान्सपोर्ट करायचे किंवा जे एजंट्स होते जे सप्लाय चेनमध्ये होते आणि शेवटचे सप्लाय चेनचे शेवटचे व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत आठ आरोपी सध्या अरेस्ट आहे आणखी अटक होण्याची शक्यता नकारता आम्ही सांगितले होते एका व्यक्ती जे पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन आहे परंतु ते फॉरेन नॅशनल सध्या फॉरेन पासपोर्ट होल्डर आहे ते आरोपी त्यामध्ये आहे विरुद्ध आवश्यक कारवाई करण्यात येईल आता प्रत्येक आरोपीचे इंडिव्हिज्युअल रोल सध्या सांगता येत नाही आत्ता फक्त एवढेच की आठ आरोपी अरेस्ट आहे इतर आरोपी निष्पन्न करण्याची प्रक्रिया सुरू आहे आता मी सांगितले तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे आपल्याला माहिती असतील परवाचे फर्स्ट डेचे इन् रिकव्हरीनंतर इमिजिएट इमिजिएट ॲक्शन सुरू आहे आत्ता ऑपरेशनवर आमची आमचे भर जास्ती आहे आणि जे काही लिंकेज भेटत आहे ते आत्ता आम्ही अनर्थ करण्याची प्रयत्नात आहो याबद्दल डिटेल सगळ्यांची रोल आपल्याला नंतर कळवण्यात येईल कुरिअरवरून काही कॉन्ट्राबँड्स देशाचे बाहेर लंडन येथे काही डेस्क पार्सल्स गेले असल्याचे समजते याचे खरं काही अधिकृत एस्टिमेशन नसते परंतु सतरा सो किलोचे हे जे कॉन्ट्राबँड आत्तापर्यंत सापडलेले आहे यामध्ये एकूण त्याचे किंमत तीन हजार कोटीचे वरचे आहे आता त्याबद्दल प्रत्येक प्रत्यक्ष त्याचे सगळ्यांचे फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला डिटेल कळवण्यात येतील परंतु तीन ते साडेतीन हजार कोटीचे सुमारासचे हे आत्तापर्यंतचे रिकव्हरी या ड्रग्स प्रकरणी पुणे पोलिसांनी वैभव उर्फ पिंट्या भारत माने अजय अमरनाथ करोसिया आणि हैदर नूर शेख यांना अटक केली आहे पांढऱ्या क्रिस्टल प्रमाणे दिसणारे मेफेड्रॉन हे छोट्या छोट्या पाकिटांमध्ये भरून ही पाकिट मिठाच्या मोठ्या पाकिटांमध्ये लपवली जात होती पुणे पोलिसांच्या या कारवाईनं देशभरातल्या एजन्सीचं लक्ष आता वेधलं गेलंय ललित पाटील प्रकरण घडून गेल्यानंतरही पुणे हे ड्रग्स कॅपिटल बनत असल्याचं यातून समोर आलंय पुण्याहून अश्विनी जाधव केदारी लोकमत डॉट कॉम